नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 400 क्विंटल, जास्तीत दर आहे 4581 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 1380 क्विंटल, जास्तीत दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीत दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली 2150 क्विंटल, जास्तीत दर आहे 4740 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4550 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 4694 रुपये क्विंटल.